हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि या नवीन वर्षामध्ये स्वामींनी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण कराव्यात, त्यासोबतच तुम्हाला चांगलं आरोग्य प्रदान करावं अशी प्रार्थना माझ्या या परिवारातील सगळ्यांसाठी मी मनोमन स्वामींचरणी अर्पण करून आजच्या विषयाकडे वळते. आपण या नववर्षात म्हणजेच दोन हजार पंचवीस इंग्लिश कॅलेंडरनुसार आपण आता पाहणार आहोत पौष महिन्यातील हे गुप्त नवरात्र. खास करून शाकंभरी देवीचे हे नवरात्रीचे दिवस असतात. पौष शुद्ध सप्तमीपासून हे सुरू होतात आणि पौर्णिमेला याची समाप्ती होते. पण हा शाकंभरी नवरात्री उत्सव म्हणजे काय, त्याचे महत्त्व नेमकं काय आहे, यामागे काय कथा आहे किंवा का ही साजरी केली जाते, ही शाकंभरी देवी म्हणजे नेमकी कोणत्या देवीचं रूप आहे, या सगळ्याबद्दल थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत आणि साधे सोपे उपाय, सेवा, उपासना काय करू शकतो ते देखील सांगणार आहे, जेणेकरून आपल्या कुलदेवतेची सेवा आपल्याला करता येईल. यामध्ये जरी आपण हा नवरात्री उत्सव साजरा करण्यासाठी कोणत्याही प्रकारची घटस्थापना वगैरे करत नसलो तरी आपल्या देवाऱ्यामध्ये असणारी देवीची मूर्ती, मग ती कोणतीही असो, अगदी अन्नपूर्णा मातेची मूर्ती जरी असेल तरी आपल्याला भक्तिभावाने सेवा करायची आहे. कारण शाकंभरी म्हणजेच हे पार्वती मातेचं रूप आहे. शाखा म्हणजे अन्न, विविध भाजीपाला याचा अर्थ असा होतो. शाकंभरी देवीला बनशंकरी असं देखील म्हटलं जातं. अनेकांची ही कुलदेवी देखील आहे बनशंकरी देवी. तेव्हा हे नवरात्र उत्सव अनेक ठिकाणी ज्यांची कुलदेवी आहे तिथे घटस्थापना केली जाते. नऊ दिवस अखंड नवरात्रीप्रमाणे दिवा लावला जातो. सगळे विधी नवरात्रीसारखे असतात. ब्राह्मण कुटुंबातील या लोकांची ही बनशंकरी कुलदेवी आहे खास करून अनेक ठिकाणी. तर विजापूर येथे बादामी या ठिकाणी म्हणजे या गावी खूप मोठा रथोत्सव साजरा केला जातो. या देवीचा खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. अनेक ठिकाणी खूप लोकांना, खूप भक्तांना अनेक अनुभव आलेले आहेत. म्हणूनच आपण आपल्या कुलदेवीची सेवा करू शकतो या नऊ दिवसांमध्ये पौर्णिमेपर्यंत. कारण बनशंकरी हे दुसरं नाव आहे शाकंभरी देवीचं आणि शाकंभरी देवी ही कुलदेवी आहे, म्हणजेच माता पार्वतीचंच रूप आहे. त्यामुळे आपल्या कुलदेवतेचं देखील आपण स्मरण करून अनेक उपासना सेवा करू शकतो. चला तर जाणून घेऊया काय असणार आहे यामागे आपल्याला करायचे उपाय किंवा काय असणार आहे महत्त्व. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून काय होईल, नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि अशाच महत्त्वपूर्ण साध्या सोप्या टिप्ससाठी सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे लगेच व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन देखील मिळेल. कोणताही तुम्ही असा व्हिडिओ मिस करू शकणार नाहीत.
हा जो शाकंभरी नवरात्र उत्सव पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून सुरू होतो तो पौष महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत चालतो. देवी भागवत महापुराणात शाकंभरी देवीचे वर्णन देवी दुर्गेचे स्वरूप असे केलेले आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने प्रभू शंकरांना मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. तेव्हा देवीने अन्न पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्यांचे पानांचे पिकलेल्या सेवन करत होती, म्हणून तिला शाकंभरी हे नाव पडलं. तर आलं लक्षात तुमच्या? एकूण एक कितीही देवींचे अवतार असतील तर मूळ स्वरूप तेच आहे. त्यामुळे मनोभावे प्रत्येक रूपाचे स्मरण करून आपण या सात दिवसांमध्ये पौर्णिमेपर्यंत आपल्या कुलदेवीची सेवा ही नित्य नियमाने करायची आहे. जरी काहीच जमलं नाही तुम्हाला तरी फक्त तुम्ही रोज अकरा वेळा ओम कुलदैवताय नमः, ओम कुलदैवताय नमः, ओम कुलदैवताय नमः असा मंत्र अकरा वेळा म्हणू शकता. कुलदेवी माहीत नाहीये तरी हा मंत्र म्हणा, कुलदेवी माहीत आहे तरी हा मंत्र म्हणू शकता. त्यामुळे तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येणार आहे. आणि नऊ दिवस नारळ घ्यायचा आहे, ओला नारळ, तो थोडासा सोलून त्याच्यावरती भीमसेनी कापराची एक वडी आणि दोन लवंगा ठेवून हा भीमसेनी कापूर आणि लवंगा ठेवलेला नारळ याचा कर्पूर होम आपल्याला नऊ दिवस सलग करायचा आहे या शाकंभरी देवीच्या नवरात्र उत्सवामध्ये. बाकी काहीच करता नाही आलं तरी तुम्ही हा विधिवत नऊ दिवस सकाळी आणि संध्याकाळी करा. आणि या विधीसोबतच जेव्हा आपण कापूर प्रज्वलित करू तेव्हा दुर्गा देवीची आरती म्हणजे दुर्गेची आरती म्हणायची आहे. दुर्गे दुर्घट भारी जी आपण आरती म्हणतो तीच आरती म्हणायची आहे, कारण दुर्गेचेच हे रूप आहे, म्हणजेच साक्षात माता पार्वतीच. म्हणूनच आपण ही जी आहे छोटीशी उपासना, छोटीशी आपण भक्तिभावाने आरती करायची आहे. तर दुसऱ्या आख्यायिकेनुसार जेव्हा पृथ्वीवर शंभर वर्षे पाऊस पडला नाही तेव्हा मानवांचे दुःख पाहून ऋषींनी मातेची प्रार्थना केली मनोभावे. मग शाकंभरीच्या रूपाने मातेने आपल्या शरीरातून जन्माला आलेल्या वनौषधीमधूनच विश्वाचे पालनपोषण केले. म्हणजे बघा, देवी किती आपल्या लेकरांसाठी, आपल्या भक्तांसाठी, आपल्या मुलांसाठी कोणत्या स्तराला जाऊ शकते. ते एका आईचंच हे रूप आहे किंवा एक आई काय करू शकते त्यामागचंच हे उदाहरण आहे. अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्यामुळे शाकंभरी जयंतीच्या दिवशी फळे, फुले, हिरव्या भाज्या दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. म्हणूनच आपण दान करायचं आहे शक्य तितकं. पूजेची मांडणी जर जमली तर तुम्ही करू शकता. या पौष महिन्याच्या अष्टमी तिथीला सकाळी लवकर उठून प्रथम गणेशाची आराधना करायची आहे. नंतर माता शाकंभरीचे ध्यान करायचे आहे मनोमन.
आपल्या पाटावर किंवा चौरंगावर एक लाल कापड अंथरून कुलदेवीची मूर्ती असेल तर ती तुम्ही ठेवायची आहे किंवा शाकंभरी देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवू शकता. ताजी फळे या हंगामात जी येतात ती, आणि यासोबतच पालेभाज्या त्या सगळ्या तिथे पूजेभोवती चौबाजूने ठेवायच्या आहेत, सजवायचं आहे. त्यावर गंगाजल शिंपडून त्या सगळ्या वस्तूंवर मग देवीची पूजा करायची आहे. धूप दीप लावायचा आहे, ओवाळायचं आहे, शाकंभरी देवीची आरती करायची आहे आणि प्रसादामध्ये खीरपुरी हा नैवेद्य दाखवायचा आहे. फळे दाखवू शकता, विविध वनस्पती ज्या आहेत भाज्या त्या दाखवू शकता. खडी साखर, मिठाई, मेवा यांचा नैवेद्य जरूर अर्पण करा. आता मेवा म्हणजे काय, तर ड्रायफ्रूट्स जे असतात त्याचा नैवेद्य अर्पण करू शकता तुम्ही. देवीला हा नैवेद्य जो अर्पण करतो त्याला सगळं घरामध्ये भरभराट भेटते, अन्न धान्याची कधीच कमतरता भासत नाही. आता शाकंभरी देवीचा फोटो नाही आहे, आम्ही कधीच पूजा केलेली नाही आहे, आम्हाला या गोष्टींची काही माहिती नाही आहे, तर तुम्ही सरळ अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती तिथे ठेवायची आहे, तांदळाची जी आहे रास घालून, आणि अन्नपूर्णा मातेला तांदळाचा अभिषेक करायचा आहे. ओम अन्नपूर्णाय नमः. याशिवाय आणखीन एक मंत्र आहे, तो म्हणायचा आहे अन्नपूर्णा मातेचा. खूप अतिशय छान असा मंत्र आहे हा, लगेच इफेक्ट जाणवतो आपल्या धनधान्य आरोग्यामध्ये, बरकतीमध्ये. तर तो मंत्र असा आहे, ओम नमो अन्नपूर्णा जय अन्नपूर्णे सुखशांती आरोग्यम प्रत्यय कारणम वांछितम वांछितम ओम क्रीम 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 फट स्वाहा असा मंत्र आहे. असा तुम्ही म्हणायचा आहे तीन वेळा फक्त. तुम्ही आजपासून जेव्हा सकाळी लवकर उठता तेव्हा आपल्या गॅसच्या शेगडीजवळ जाता, गॅसच्या शेगडीला हात लावून तुम्ही सर्वप्रथम हा मंत्र म्हणायचा आहे अन्नपूर्णा मातेचा फक्त तीन वेळा. आणि अन्नपूर्णा मातेचं चित्र आपल्या किचनमध्ये जरूर लावावं. या दिवसापासूनच ही सुरुवात करा या उपायाची, इतका छान रिझल्ट येतो, तुमचं तुम्हालाच जाणून येईल. जी घरातली गृहिणी आहे तिला बरोबर जाणून येईल की घरामध्ये पहिल्यापेक्षा थोडंसं जास्त प्रकारे घरामध्ये धान्य अन्न जे आहे ते पुरेसं येत आहे, अन्नाला चांगली चव आलेली आहे. भाज्या ज्या आत्ता मी करत होते तशाच इथून पुढे पण करत आहे, अगोदर पण अशाच करत होते, पण एक विशिष्ट चव, रुचकर अन्न तयार होत आहे. तर हाच आहे अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद, म्हणजेच शाकंभरी देवीचा आशीर्वाद. म्हणूनच तुम्ही जरूर हा साधा सोपा जो तुम्हाला सांगितलेला उपाय आहे तो कर्पूर होम जरूर करा. देवी दुर्गेची आरती करा. यासोबत रोज फक्त एक लाल फूल जर तुम्हाला मिळालं, जास्वंदाचं किंवा गुलाबाचं, तर ते जरूर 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 अर्पण करा. याशिवाय गजरा मिळाला तर अतिउत्तम. सौभाग्य अलंकारामध्ये येणारे अलंकार जे आहेत, हळदी कुंकुम, सौभाग्याचं लेणं, ते देखील अर्पण करू शकता. नवरात्रीमध्ये एक एक दिवस एक एक अलंकार अर्पण करायचा आहे. मेहंदी, बांगड्या, टिकल्याचं पॉकेट वगैरे देवीला, आणि ते पुन्हा तुम्ही स्वतः जे आहे त्याचा वापर करू शकता. तर अशा प्रकारेच आपण शाकंभरी देवीची या नवरात्रीत पूजा करायची आहे. कारण वर्षभरामध्ये चार नवरात्र येतात, दोन प्रकट असतात आणि दोन अप्रकट, म्हणजेच दोन आप असतात जे आपण सर्वजण साजरे करतो आणि दोन गुप्त नवरात्र असतात. तर त्यामध्येच आपल्याला हे शाकंभरी देवीचे नवरात्र मिळते. आणि ही नवरात्रीची पूजा केल्याने कोणते फळ मिळते असा अनेक जणांना प्रश्न पडतो. तर जो भक्त मातेची पूजा, ध्यान, जप, आराधना करतो त्याला लवकरच अन्न, पाणी आणि अमृत स्वरूपात अक्षय फळ प्राप्त होते. देवीची भक्तिभावाने पूजा करणाऱ्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तशाच सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ देत हीच देवीच्या चरणी प्रार्थना करते. आणि आपण अशाच नवीन एका विषयासोबत पुन्हा भेटूया. चला तर मग तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.